अभिनेत्री Priya मराठेने वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मागील अनेक काळापासून तिची सुरू असलेली कर्करोगासोबतची झुंज अपयशी ठरली. प्रियाच्या जाण्याने मराठीसोबतच हिंदी कलाविश्वावरही शोककळा पसरली आहे. अभिनेत्री Ankita Lokhande ने प्रियाच्या आठवणीत एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्यात. अंकिताने लिहिलंय की, प्रिया ही माझी पवित्र रिश्तामधील पहिली मैत्रीण होती. मी, प्रार्थना आणि प्रिया आमची छोटीशी टोळी. आम्ही एकत्र असताना नेहमीच खूप छान वाटायचं. प्रिया, प्रॅट्स आणि मी एकमेकांना मराठीत प्रेमाने वेडे असं म्हणायचो आणि ते बंधन खरोखरच खास होतं. माझ्या चांगल्या दिवसात ती माझ्यासोबत होती आणि माझ्या दुःखाच्या दिवसातही तिने माझी साथ दिली. जेव्हा मला तिची गरज होती तेव्हा ती कधीही चुकली नाही. गणपती बाप्पाच्या वेळी गौरी महाआरतीला उपस्थित राहणं तिने कधीही चुकवलं नाही. आणि यावर्षी मी गौरीकडे तुझ्यासाठी प्रार्थना करेन. माझे वेडे, तुला खूप मिस करेन. प्रिया खूप स्ट्रॉंग होती. तिने प्रत्येक लढाई इतक्या धैर्याने लढली. आज ती नाही आहे आमच्यासोबत आणि हे लिहितानाही माझं हृदय तुटतंय. तिला गमावणं एक रिमाइंडर आहे की आपल्याला कधीच माहिती नसतं की एखाद्याच्या हसण्यामागची त्याची लढाई काय आहे. प्रिया, माझी प्रिय वेडे, तू नेहमीच माझ्या हृदयात आणि माझ्या आठवणींमध्ये राहशील. प्रत्येक हास्यासाठी, प्रत्येक अश्रूंसाठी, प्रत्येक क्षणासाठी धन्यवाद. आपण पुन्हा भेटेपर्यंत ओम शांती, अशा शब्दात अंकिताने तिच्या भावना व्यक्त केल्यात. दरम्यान अंकिता आणि प्रिया Pavitra Rishta या मालिकेत एकत्र झळकल्या होत्या. प्रियाने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला आजही आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.